नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहतो की बऱ्याच गोष्टीमध्ये आपल्या लाईफमध्ये पोलिसांचा मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप असतो, ज्यामध्ये आपले दिवाणी वाद असतील किंवा जे वाद फौजदारी स्वरूपाचे नाहीत अशा स्वरूपाचे वाद, म्हणजे शेतीमधील अतिक्रमण असेल, कोणी बांध फोडलेला असेल किंवा एखाद्यानं रस्त्यावरून जाताना अडवलं असेल, त्या रस्त्यानं जाऊ नको असं म्हणून सांगितलेलं असेल, विहिरीच्या पाण्यावरून होणारे वाद असतील. मित्रांनो, हे जे वाद आहेत हे दिवाणी स्वरूपाचे वाद आहेत आणि या वादामध्ये आपण बऱ्याच वेळा पाहतो. पण अतिक्रमणाचं उदाहरण घेऊ. या अतिक्रमणाच्या उदाहरणामध्ये आपण जर पाहिलं, एका शेतकऱ्यानं दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतीवर जर अतिक्रमण केलं असेल किंवा अतिक्रमण करण्याच्या तयारीत असेल, अशा वेळेस आपल्याला बऱ्याच वेळा असं सांगण्यात येतं की तुम्ही police स्टेशनला जाऊन ज्यांना अतिक्रमण केले त्याच्या विरोधात तक्रार द्या, म्हणजे तुमचा जो वाद आहे तो वाद निकाली निघेल. आणि त्यानंतर तो शेतकरी त्याचा जो वाद आहे तो वाद घेऊन जवळच्या police स्टेशनला जातो, ज्यांना अतिक्रमण केले त्याच्या विरोधात police स्टेशनला जाऊन तक्रार देतो की बाबा ह्या शेतकऱ्यानं माझ्या शेतामध्ये माझा बांध कोरून अतिक्रमण केलेलं आहे आणि हा शेतकरी मला सतत त्रास देतोय आणि या सततच्या त्रासामुळं मी वैतागून गेलोय आणि मला याचा हा त्रास होत असल्यामुळं आपण काहीतरी मार्ग काढावा आणि मा या शेतकऱ्याने जे अतिक्रमण केलेलं आहे हे अतिक्रमण मला काढून देण्यात यावं. मित्रांनो, अशा प्रकारचे ज्यावेळेस वाद आपण police स्टेशनला घेऊन जातो त्यावेळेस या वादाचं स्वरूप हे फौजदारी स्वरूपाचं नसतं. म्हणजे हे जे वाद आहेत हे वाद कोर्टामध्ये मिटत असतात आणि हे कोर्टामध्ये मिटणारे जे वाद आहेत ते आपण police स्टेशनला जर घेऊन गेलो तर त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा त्या शेतकऱ्याला होत नसतो, उलट त्याचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. कारण ज्यावेळेस तो शेतकरी police स्टेशनला जातो आणि पोलिसांकडे जाऊन दुसऱ्या शेतकऱ्यावर तक्रार करतो की माझ्या शेतामध्ये ह्या माझ्या शेजाऱ्यानं अतिक्रमण केलंय आणि ते अतिक्रमण काढून देण्यात यावं. परंतु मित्रांनो, भारताच्या कुठल्याही कायद्यामध्ये पोलिसांना अशा प्रकारचं अतिक्रमण काढण्याचा अधिकार नाही. एखाद्यानं रस्ता जर अडवलेला असेल तर तो रस्ता त्यांना तयार करून देण्याचा, तो रस्ता त्यांना देण्याचा अधिकार नाही. या प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळे कायदे आहेत. अतिक्रमणासाठी वेगळा कायदा आहे, रस्त्यासाठी वेगळा कायदा आहे किंवा पाण्यासाठी जे काही वाद असतील तर अशा प्रकारचे जे वाद आहेत ते वेगवेगळ्या कायद्या आधारे ते वाद सोडवले जातात. उदाहरण जर घ्यायचं झालं तर अतिक्रमणाचा जर वाद असेल तर अशा स्वरूपाचा वाद मिटवण्यासाठी आपल्याला आपल्या जवळचे जे तालुका न्यायालय आहे दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर या न्यायालयामध्ये जावं लागतं. त्याचबरोबर तुमचे शेताचे जर वाद असतील तर ते शेताच्या वादासाठी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जावं लागतं. त्यासाठी तुम्हाला एम एल आर सी कोडच्या सेक्शन एकशे त्रेचाळीसनुसार कारवाई करावी लागते. जुना रस्त्याचा वाद असेल तर तुम्हाला मामलतदार कोर्ट ॲक्ट ॲक्टनुसार तहसीलमध्ये अर्ज दाखल करावा लागतो. त्याचप्रमाणे इतर वेगवेगळे जे दिवाणी स्वरूपाचे कायदे आहेत या कायद्यांद्वारे त्या त्या प्रकारची दिवाणी केस आपल्याला निकाली काढता येते, त्याचा वाद त्या त्या न्यायालयामध्ये न्यावा लागतो. त्यामुळं एखाद्यानं एखाद्या शेतकऱ्यानं जर फौजदारी स्वरूपाचा वाद नसताना केवळ अतिक्रमण असताना तो शेतकरी जर police स्टेशनला जाऊन तो वाद मिटवा असं म्हणत असेल तर हे अतिशय बेकायदेशीर आहे आणि यामध्ये पोलिसांनीही त्या शेतकऱ्यांना मदत करणं किंवा त्याला आश्वासन देणं अतिशय चुकीचं असतं. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपले जे गाव पुढारी असतात हे गाव पुढारी आपल्याला जवळच्या police स्टेशनमध्ये तक्रार द्यायला सांगतात आणि पोलिसांच्या आधारे दुसऱ्या शेतकऱ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. परंतु मित्रांनो, ही पद्धत अतिशय चुकीची आहे आणि अशा प्रकारचा कायदा कुठेही नाही की police स्टेशनला जाऊन आपला वाद आपण मिटवावा. अशा स्वरूपाचा शेतीचे वाद असतात, दिवाणी स्वरूपाचे जे वाद असतात त्यासाठी सक्षम न्यायालय असतं आणि त्या सक्षम न्यायालयामध्ये जाऊन आपल्याला ते वाद मिटवावे लागतात. कारण शेतीच्या वादामध्ये जी प्रक्रिया असते ती सिव्हिल प्रोसिजर कोडप्रमाणे चालते. हे जे वाद आहेत हे कोर्टामध्ये नेऊन मिटवावे लागतात किंवा कोर्टामध्ये त्याच्यासाठी आपल्याला दावा दाखल करावा लागतो, त्याच्यासाठी आपल्याला मनाई मागता येते आणि ज्यानं तो वाद कोर्टामध्ये नेलेला आहे किंवा दावा दाखल केलेला आहे, शेतकऱ्यानं कोर्टापुढे व्यवस्थितरित्या पुरावे दाखल केले, त्यासंबंधीची कागदपत्र मेहरबान कोर्टापुढे दाखल केली, साक्षी पुरावा त्याप्रमाणे जर कोर्टापुढे आला तर त्याला नक्कीच यामधून फायदा होत असतो. त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्यानं त्यांच्याकडचे जे दिवाणी स्वरूपाचे वाद आहेत, आता सांगितल्याप्रमाणे रस्त्याचा वाद असेल, अतिक्रमणाचा वाद असेल किंवा काही काही वेळेस बऱ्याच वेळा असं होतं की वाटणीपत्राचे वाद सुद्धा बऱ्याच वेळा police स्टेशनकडे जातात आणि त्यावर police त्यांना ते वाद मिटवण्यासाठी सांगतात किंवा गाव पुढाऱ्यामार्फत असे वाद मिटवण्यासाठी बरेच लोक सांगतात. आणि यामध्ये जे गरीब शेतकरी असतात ह्या गरीब शेतकऱ्यांचं अतोनात आर्थिक नुकसान होतं, त्याचबरोबर त्याचा वेळ वाया जातो आणि जे वितुष्ट राहतं ते वितुष्ट कायमस्वरूपी राहतं. कारण पोलिसांना वाटणीपत्र करण्याचा अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्याचा अधिकार नसतो. तर अशा प्रकारचे जे दिवाणी स्वरूपाचे वाद असतात, अशा प्रकारचे दिवाणी स्वरूपाचे वाद आपण आपल्या जवळच्या तालुका न्यायालयामध्ये नेऊन जाऊन ते मिटवावे लागतात. त्यासाठी एक विशिष्ट अशी प्रक्रिया आहे. याबद्दलचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर याच्या अगोदर पोस्ट केलेले आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती मिळेल. आज आपण फक्त हे वाद कशा प्रकारचे असतात आणि हे वाद सोडवण्यासाठी आपल्याला काय प्रोसिजर अंगीकारावे लागते, काय प्रक्रिया करावी लागते, याबाबतची चर्चा आज आपण करत आहोत. मित्रांनो, बरेच शेतकरी सुशिक्षित असतात, त्यांना कायद्याचं knowledge बऱ्यापैकी असतं, परंतु ठराविक लोकांचं ऐकून किंवा त्यांचे जे वाद आहेत ते वाद लवकर मिटावेत अशा भोळ्या बाबड्या आशेनं हे असे शेतकरी police स्टेशनला जातात, ते वाद लवकरात लवकर मिटवण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु हे वाद वाढ हे वाद सोडवण्यासाठी आपल्याला सक्षम न्यायालयामध्ये जावं लागतं आणि अशा स्वरूपाचे जे वाद आहेत केवळ न्यायालयामार्फतच सोडवले जातात, हे वाद police स्टेशन मार्फत सोडवले जात नाहीत. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की हे वाद सोडवण्यासाठी आपल्याला शेवटचा पर्याय म्हणून कोर्ट जरी असलं तरी तात्पुरता इलाज म्हणून अशा प्रकारचे वाद दोन्ही पार्ट्यांना बोलवून सोडवले जातात. सुरुवातीला गाव पुढाऱ्यामार्फत अशा प्रकारचे वाद जर मिटत नसतील तर हे अशी प्रकरणं police स्टेशनला जातात आणि police स्टेशनमधून सांगितल्यानंतर अशा प्रकारचे जे वाद आहेत ते कोर्टामध्ये दाखल होतात. महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की बरीच अशी उदाहरणं आहेत की सक्षम न्यायालयामध्ये न जाता वाटणीपत्राचे वाद गावामध्ये मिटवले जातात. अशा प्रकारचा जो प्रकार होत असतो हा कायद्यानुसार योग्य नाही आणि याला कुठल्याही प्रकारच्या कायद्याची मान्यता नाही. कारण police स्टेशन जे असतं ते आपले फौजदारी स्वरूपाचे जे गुन्हे आहेत ते गुन्हे नोंदवण्यासाठी असतं. ज्यावेळेस भांडणं होतात त्या भांडणाची तक्रार देण्यासाठी police स्टेशन असतं आणि पोलिसांनाही शेवट कोर्टामध्ये जावं लागतं. कारण police स्टेशन किंवा गृह विभाग जो आहे तो वाद सोडवण्यासाठी नाही, तर ज्या प्रकारचे वाद होतात त्यावर कंट्रोल करण्यासाठी असतात. परंतु हे जे वाद आहेत ते फक्त फौजदारी स्वरूपाच्या वादामध्ये पोलिसांना त्यामध्ये हस्तक्षेप करता येतो. दिवाणी स्वरूपाचे जे वाद असतात अशा प्रकारच्या वादांना police स्टेशनमध्ये किंवा पोलिसांमार्फत कुणीही सोडवण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यामुळं आपलं टाइम तर वेस्ट होतच असतो, त्याचबरोबर आपलं जे नुकसान असतं ते नुकसान मोठ्या प्रमाणात होत असतं. त्यामुळे अशा प्रकारची जी भांडणं आहेत ती केवळ न्यायालयामध्येच सोडली जाऊ शकतात, त्याला police स्टेशनमध्ये आपल्याला सोडवता येत नाही किंवा police स्टेशनकडे ही भांडणं घेऊन जाता येत नाहीत. अलीकडच्या काळामध्ये आपण बऱ्याच वेळा पाहतो की अशी भांडणं police स्टेशनकडे गेल्यानंतर पोलिसांमार्फत सांगण्यात येतं की बाबा तुम्ही तुमची जी भांडणं आहे ती कोर्टामार्फत मिटवा, कोर्टामध्ये जावा, अशा प्रकारचे समजूतदारपणाचे सल्ले अलीकडच्या काळामध्ये police देत आहेत. कारण पोलिसांना माहित आहे की अशा प्रकारची जी भांडणं आहेत ती त्या भांडणाचा शेवटचा जो उपाय आहे ते म्हणजे कोर्ट आहे आणि त्याच्यावर इलाज फक्त कोर्टामध्येच केला जाऊ शकतो. त्याचा तो वाद जो आहे तो कोर्टामध्ये सोडवला जाऊ शकतो आणि त्याला सिव्हिल प्रोसिजर कोड आधारित अशा प्रकारचे वाद सोडवले जाऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारचे जे दिवाणी स्वरूपाचे वाद असतील, अतिक्रमण असेल, रस्त्याबाबतचा वाद असेल, हे अशा स्वरूपाचे जे वाद आहेत हे वाद त्या त्या कायद्यानुसार कोर्ट किंवा तहसीलमध्ये दाखल करावेत. अशा स्वरूपाचे जे वाद आपण पोलिसांकडे न नेता कोर्टामध्ये दाखल केले तर त्यावर वकिलांमार्फत त्याच्यावर योग्य कारवाई केली जाते, त्यासंबंधीचा दावा कोर्टात दाखल केला जातो, आपल्याला योग्य सल्ला वकिलांकडून मिळतो. त्यामुळं असे जे वाद आहेत ते police स्टेशनकडे न नेता अशा स्वरूपाचे वाद आपण आपल्या जवळचे जे तालुका कोर्ट आहे, दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर या ठिकाणी दाखल करून आपले वाद सोडवणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ होता दिवाणी स्वरूपाच्या वादाबद्दलचा आणि त्यामध्ये police हस्तक्षेप करू शकतात का याबद्दलचा. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.